हापूस आंब्याचं झाड आहे, किती धरले बघा. आणि हे आहे, याला बोलतो आम्ही रवी, रवीचं झाड आहे, रवी बोलतो त्याला. आणि हे आहे आमची बुरंबावडे गावची बौद्धवाडी, बुरंबावडे बौद्ध आदर्श मंडळ बौद्धवाडी बघा. इकडे बौद्धवाडी बघा, इकडे बुरंबावडे गावाची इकडे बौद्धवाडी आहे. इकडे पण एस टी स्टँड आहे आपलं छोटंसं. इकडे आहे दुधवडकरवाडी पैलाडी, वरती गेल्यावरती हा रस्ता तिकडे जातोय. हे बघा, छोटंसं एस टी स्टँड आहे इथे. निवारा सेड कालच होते चंद्रकांत देवजी दुधवडकर. चालायला मस्त वाटतं. ऊन थोडी सावट आहे, नाही तर ऊन गरमी भरपूर आहे. बरं वाटतं चालायला जरा इकडे. हा बघा, हा वस रस्ता गेला टेंबवाडी पैलाडी. इकडे बघा, हा रस्ता टेंबवाडीला गेला. इकडे हा रस्ता टेंबवाडीला गेला आहे. बघा, टेंबवाडी आणि बंदरकरवाडी इथे बघले बोर्ड लावले, टेंबवाडी आणि बंदरकरवाडी. चला आता जाऊया आणखी पुढे हळूहळू चालत चालत झाला. रस्ता चांगला रस्ताच आहे मस्तपैकी, अडचणीत जायचं नाही आहे.